आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
श्री समर्थ स्कूल पलूस येथे वार्षिक क्रीडा महोत्सवाचा शानदार शुभारंभ. श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ Primary and Secondary English Medium School, Palus प्रशालेत वार्षिक क्रीडा महोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. आजपासून सुरू झालेल्या या क्रीडा सप्ताहामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय कुस्ती चॅम्पियन पैलवान किरण नारायण सिसाळ हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की अभ्यासाबरोबर मन, मनगट आणि मेंदू बळकट करण्यासाठी मैदानावरचेच कष्ट घेणं गरजेचं आहे, असा मोलाचा सल्ला देऊन त्यांनी स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राचार्य जी. बी. डुबल यांनी केला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, संस्थेचे खजिनदार ईश्वर सिसाळ आणि सौरभ सिसाळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय पाटील सर यांनी केलं. समन्वयक बंदिनी देशमुख, क्रीडा शिक्षक पंकज जाधव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666.